ठेवायचा, बंद करायचाच नाही,
मामी पाणी कंटिन्यू चालू ठेवायचं, बंद करायचं.
पाण्यात नळ बंद करायचं नाही, कंटिन्यू चालू ठेवायचा. ठीक आहे. डोर असं ओपन करायचं आहे बघा, चार गोटी टाकायचे, एक आपला अंगोटी लावता असा आला ओपन होतो. ओपन झाल्यानंतर कपडे टाकताना चेक करून टाकायचे, कॉईन वगैरे असो, साडी पिन, गाडीची चावी काही असो, समजा टाचून पिन जे असतात ना आपले पिन वगैरे ते असतात, चेक करून टाकायचे. ठीक आहे. कपडे धुणं झाले की हा रबर थोडा असं ओढून घ्यायचं का बघा, याला असं ओढून घ्यायचं, इतकी जागा कॉटनच्या कपड्यांना रोज पुसून घ्यायची. ठीक आहे. तुम्ही जर नाही जर पुसली बरोबर मग काय होतं, इथं मळ येऊन साचतो आपला, हेच मळ बार बार आपल्या कपड्याला लागायला चालणार. उद्या तुम्ही मशीन मशीनमध्ये कपडे काही लिघायला नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर हा रबर बी काळा पडायला चालू होऊन जातो. एकदा काळा पडणं सुरू झालं की लिघत नाही. त्याच्याबरोबर हा काच बी पुसून घ्यायचा. हा ठीक आहे. डोर लावताना असं हळून लावायचा इथून खालून, असा आवाज आला पाहिजे तरच आपला डोर लॉक होतो. ठीक आहे. ते फिल्टर असतं हे बघा, असं याला दाबून सुनी खोलायचं, याला खोलल्यानंतर असं हे काळा जे असतं हे डाव्या साईडला फिरायचं. ठीक आहे. याला प्रत्येक आठ दिवसाला याला साफ करायचं. ठीक आहे. नंतर याला असं लावून द्यायचं, असं लावल्यानंतर याला फुल टाईट करायचं, ढिल्लं जर झालं की तुम्ही पाणी लीक होतं. ठीक आहे. नंतर याला असं लावून द्यायचं. ठीक आहे. हे आपलं ऑन ऑफचं बटन आहे, तिथून ऑन ऑफ केलं आपण समजा नाही जर आला डिस्प्ले काही समजा तुम्ही इथून बी तुम्ही ऑन ऑफ करू शकता आपलं. ठीक आहे. हे आता हे आपली प्रोग्रामिंग, कोणते कपडे कसे धुवायचे कसे नाही. हा नॉबची असं पण हा लाईट असून तुम्हाला हा लाईट असा खालीवर फिरू शकतो तुम्ही. जो बी प्रोग्राम लावायचा असेल त्याच्यावर पहिला लाईट आणायचा असा फिरून सनी, लाईट आणल्यानंतर इथं तुम्हाला स्टार्टचं बटन आहे, ठीक आहे, दाबावं लागेल तेव्हाच मशीन चालू होणार, तोपर्यंत चालू होणार नाही. तुम्ही जर नुसतं प्रोग्राम लाईट जर आणून ठेवला, कपडे टाकसान, लिक्विड टाकसान, तुम्ही जोपर्यंत तिला स्टार्ट करत नाही तोपर्यंत ती चालणार नाही. तुम्ही टाकून द्याल तिकडे असाल तुम्ही म्हणता मशीन चालीच होईना, काऊन होईना म्हणून. ठीक आहे. पण तुम्हाला हे बटन ध्यान ठेवावं लागेल, हे चालू करायचं आहे तेव्हाच मशीन आपली चालू होणार, तोपर्यंत चालू होणार नाही. ठीक आहे. पहिला प्रोग्राम मी डेली म्हणजे डेलीचे कपडे याच्यात. ठीक आहे. तुम्हाला डिस्प्ले सगळं दाखवलं, एक तास दाखवलेलं आहे, पाच किलोपर्यंत वेट दाखवलेलं आहे, चाळीस डिग्री गरम पाणी करणार ते ऑटोमॅटिक, आणि आठशे आर पी एमने तुम्हाला ती फिरवून देणार. ठीक आहे, ड्राय करून देणार. आता पाच किलोपर्यंत वेट हे कोरड्या कपड्यांचं वेट आहे, ओले टाकायचं नाही याच्यात, कोरडे टाकायचे. ठीक आहे. तर कसं टाकसान, एक ड्रेस एक किलो पकडायचा, कारण की ती वजन मोजन मोजणार नाही ती. एक ड्रेस एक किलो पकडायचा, साडी एक किलो एक पकडायची. ठीक आहे. याच्यात तुम्ही पाच पॅन्टी पाच शर्ट तुम्ही याच्यात धुवू शकता याच्यामध्ये. ठीक आहे. आता तुम्हाला वाटतं टायमिंग खूप जास्त आहे त्याच्यात, एक तास दाखवलेलं आहे, इथं तुम्हाला टाइम सेवरचं नाव बी दाखवलेलं आहे, तुम्ही फक्त याला एकदाच प्रेस करू शकता. ठीक आहे. टायमिंग तुमचे पाच दहा मिनिटं कमी होते बघा, सत्तावन्न मिनिटं आले. ठीक आहे. ज्या ज्या समजा आता इकडे जे मोठे प्रोग्राम आहेत, आता हे बघ कॉटन आहे, कॉटनला इथं तुम्हाला टायमिंग किती दाखवलेलं आहे, एक तास अठ्ठावन्न सत्तावन्न मिनिट दाखवले. तुम्ही फक्त एकदा टाइम सेवरचं बटन दाबत, पण स्टार्ट करायच्या आधी दाबायचं. हा, स्टार्ट केल्यानंतर होणार नाही. बघा एक तास अठ्ठेचाळीस मिनिट झाले. ठीक आहे. याच्यात तुम्हाला आठ किलोपर्यंत कॅपॅसिटी दिलेली आहे. ठीक आहे. याच्यात तुम्ही आठ किलोपर्यंत वेट टाकू शकता याच्यामध्ये, आठ पॅन्टी आठ शर्ट तुम्ही याच्यात धुवू शकता याच्यामध्ये. ठीक आहे. हे सिंथेटिक डेली, सिंथेटिकची साडी असेल किंवा डेली साडी असेल त्याच्यात तुम्ही पाच किलोपर्यंतच वेट टाकू शकता, म्हणजे पाच साड्या तुम्ही एनी टाईम याच्यात धुवू शकता याच्यामध्ये बी. ठीक आहे. याला बी तुम्ही टाईम सेवर टाईम टायमिंग कमी केला याचा टायमिंग पंधरा मिनिटं अजून कमी होईल, पण टायमिंग फक्त एकदाच कमी होणार, बार बार होणार नाही याच्यात. ठीक आहे. बेबीवर म्हणजे लहान मुलांचे कपडे असले तुम्ही याच्यात धुवू शकता. ठीक आहे. याला तुम्हाला तीन किलोपर्यंत वेट दिलेलं आहे, साठ डिग्री गरम पाणी दिलेलं आहे. लहान लेकरं नाजूक असते त्याचे कपडेसाठी टेम्परेचर जादा आहे याला. ठीक आहे. याच्यात तुम्ही टाकू शकता लहान लेकरांचे.
हे रिफ्रेश, नवीन कपडे असते आपण धुतलेले असते भरपूर दिवस आला कपडे थोडं स्मेल येतो त्याचा, बरोबर नाही? नुसतं रिफ्रेश करायचं असेल तुम्ही जर रिफ्रेश करू शकता. याच्यात तुम्ही फक्त एकच ड्रेस टाकू शकता. ठीक आहे. पण याच्यामध्ये ह्या प्रोग्राममध्ये मशीन कपडे धुणार नाही. हा, तर तुम्ही टाकसान तर धुणार नाही याच्यामध्ये, फक्त ती स्टीम तयार करते, स्टीममध्ये तुम्हाला फक्त रिफ्रेश करून देते. तुम्हाला याच्यामध्ये सेंट वगैरे द्यायचं असेल तुम्ही याच्यात टाकू शकता याच्यामध्ये, हा मधल्या याच्यात.
मधल्या ह्याच्यात ना.
ठीक आहे. रिन्स प्लस स्पिन ड्राय, समजा आज बाहेर कपडे धुतलेले एकदा स्वच्छ पाण्यात हिसवून तुम्हाला ड्राय करायचे असेल तुम्ही याच्यात ड्राय करू शकता याच्यामध्ये. ठीक आहे. याच्यात बी तुम्ही आठ किलोपर्यंत वेट टाकू शकता याच्यामध्ये. हे क्रेडली वॉश म्हणजे नाजूक टाईपचे कपडे असतात ना वर्कवाले आपले डायमंडच्या साड्या वगैरे असतात ना तुमच्या, त्याच्यात तुम्ही टाकू शकता. त्यात बी तुम्हाला दोन साड्या टाका किंवा दोन ड्रेस टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आपली खिडकीची पडदे असते स्टीलच्या रिंगावाली, ते बी याच्यात तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. ठीक आहे. याच्यात बी तुम्ही दोन किलोपर्यंत वेट टाकू शकता याच्यामध्ये. ही बुलकी बेडशीट वगैरे असेल तर याच्यात तुम्ही धुवू शकता. ब्लँकेट फक्त सिंगलवाले एक एक टाकायचं, हा डबलचं नाही टाकायचं, कारण की तुम्हाला मध्ये डबलचं पाणी पिलं की दोन माणसाला उचलत नाही. ठीक आहे. हे एक्सप्रेस वॉश, कमी खराब आणि कमी ड्रेस, दोन किंवा तीन ड्रेस तुम्हाला अर्जंट लागत असेल तर पंधरा मिनिटामध्ये होऊन जाईल. अडीच किलोपर्यंत वेट दिलेले तुम्ही तीन ड्रेस याच्यात टाकू शकता याच्यामध्ये. ठीक आहे. या ह्या प्रोग्राममध्ये तुम्ही चार आणि पाच ड्रेस जर टाकसाल तर मशीन हबरटपणा करायला चालत होती बरं का. जसं प्रोग्राम त्या हिशोबाने तुम्हाला यूज करावं लागेल. ठीक आहे. हे तुम्हाला हे आता हे तुमचे जे खालचे ऑप्शन आहे एक्स्ट्रा ऑप्शन आहेत. ठीक आहे. हे टेम्परेचर, स्पिन, स्टीम, हे टाइम सेवर, हे सोक म्हणजे जर कपडे भिजू घालते याच्यामध्ये मशीन. ठीक आहे. आता हे बघा टाइम किती दिलं, टेम्परेचर किती चाळीस डिग्री आपल्याला डेलीला. ठीक आहे. आता तुम्ही वाढवू शकतात, साठ डिग्री करू शकतात. पहिला टाइम किती होता, एक तास. जसं तुम्ही यूज करता इकडे तुमचा टायमिंग वाढत चालला. सात तास, साठ डिग्री टेम्परेचर केलं पहिला एक तास होता, तर आता अजून तुमचे पाच दहा मिनिटं एक्स्ट्रा वाढते त्याच्यामध्ये. हे बघ, हे पंधरा मिनिटं एक्स्ट्रा वाढेल. तुम्हाला समजा वाटलं बाबा स्टीम करायची असेल आपल्याला, तर स्टीमला स्टीमचं बटन एकदा दाबायचं. ठीक आहे. स्टीमचं बटन दाबलं तुमच्या अजून वीस मिनिटं अजून वाढतं, म्हणजे तुम्हाला एक तास चाळीस मिनिटं लागणार. आता याला ड्रायच्यासाठी तुम्हाला आठशे आर पी एम दिलेले, तुम्ही जे वाढू शकता. हे बघा हजार करू शकता तुम्ही ह्या प्रोग्रामला, डेलीला तुम्ही बाराशे होऊ शकता तुमच्या याच्यामध्ये. ठीक आहे. हे फ्री वॉश याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं. ठीक आहे. याच्यामध्ये कम्फर्ट वगैरे जे असेल त्याच्यात तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. ठीक आहे. याच्यात लिक्विड टाकायचं. चुकून समजा तुम्ही जर काढत लक्षात ठेवायचं, एक वाली बाजू आपल्या साईडला ठेवायची, हे दोन वाली ह्या साईडला ठेवायची. चुकून जर तुम्ही असं टाकसा याला लावून जर घ्यायचं, हे डायरेक्ट लॉक होऊन जातं, लिगत नाही, कारण की तोडून काढावं लागतं. सहसा तोडत तरी आम्ही, पण एखाद्या वेळेस खोला टायमाला तुटत होते, सहसा काढायचं नाही, पण एखाद्या वेळेस काढा लक्षात ठेवायचं, जसं काढताना आपण तसं ठेवून द्यायचं.